गाजर खाऊन त्यांना जाग आली का? अडीच वर्ष होते का?
बघा बघा करमचंद जासूस मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलंय उद्धवजींना, आता या फेकूचंदवरती कोण विश्वास ठेवणार? आ हे फेकूचंद आहेत, हे गुंडांचे सरदार आहेत, हे चोरांची टोळी चालवतायत, एक हे चोर मंडळ आहे त्यांचं, आणि त्या चोर मंडळांचे सरदार हे फेकूचंद आहेत. करमचंद जासूसला प्रतिष्ठा आहे या देशामध्ये. एकेकाळी करमचंद जासूसने या देशामध्ये खूप चांगलं काम केलं आहे, आपण पाहिलं असेल. तर जरा त्यांनी इतिहास आणि माहिती समजून घ्यावी आणि मग बोलावं. त्यासाठी थोडासा अभ्यास असावा लागतो, वाचन असावं लागतं. आसपास गुंड नव्हे तर विचारवंत बुद्धिवंत असावे लागतात. रोज चार गुंडांबरोबर बैठका घेऊन बरं का बुद्धीचे दरवाजे उघडत नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची परंपरा आहे, त्यांच्याबरोबर लेखक, विचारवंत, साहित्यिक, कवी आम्ही पाहिले आहेत, तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ पाहिलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते पाहिले आहेत यशवंतराव चव्हाणांपासून. पण आजच्या मुख्यमंत्र्याबरोबर खंडणीखोर, चोर, बलात्कारी, अपहरणकर्ते, खुनी हे असल्यामुळे फेकूचंद जे आहेत आपले मुख्यमंत्री, बरं का, त्यांना आसपास सगळे असेच करमचंद दिसतात. त्यांच्या बाजूला सगळे करमचंद आहेत. जे तुरुंगात असायला पाहिजे ते मुख्यमंत्र्यांबरोबर आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यांना जळी तळी काष्टी चांगली माणसं घाबरवतात. आम्ही चांगली माणसं आहोत, आम्ही सज्जन माणसं आहोत. मुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय उद्धव ठाकरे एक सभ्य, सुसंस्कृत विद्वान, यांचं छायाचित्रण कलेमध्ये जागतिक नाव आहे. तुमचं कशात नाव आहे? विचारा ना जाऊन त्या मुख्यमंत्र्यांना, तुम्ही काय अशी कर्तबगारी बजावलेली आहे की ज्यांचं नाव आदराने घ्यावं तुमच्या एखाद्या कृतीचं आणि कार्याचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.